सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं लाईव्हला स्वागत आहे. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ येथे रूपी श्री दत्त गौरी प्रकट होता. अक्कलकोटी वास केला, जय झाली त्याची भक्त. त्यात श्रेष्ठ स्वामी सुत एकता त्याचे चरित्र महादोष झाले. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नावाने विख्यात. आनंदी होते आनंद निर्वाह करीन कुणे. कोकणाप्रती राजापूर तालुका गाव इटिया सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे त्याची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी त्याची माता बंधू राहते. मुंबईत त्याचे मित्र ब्राह्मण उपनाम पंडित. ते करिता व्यापार, त्यात तोटा आला त्यासी. एकी समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कारणी. तेव्हा भाव धरून मनी नवस केला स्वामी ते, जरी 8 दिवसात मी होईन कर्ज मुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईल. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करीत, त्यात आपलं नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावून पंडिताप्रती सर्व वर्तमान सांगती. म्हणते काय करावे हे नुकसान भरावयाचे द्रव्य नाही आम्हाशी. फिर्याद होता कृषी बटा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले, मला हे कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळ, यात संशय नाही. तुम्ही व्हावया कर्जमुक्त याचे करावे युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून तो पेढीवर. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला. हे सांगून पंडिताला मारवाडी आले आनंदी. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत ही भक्तीने. तेव्हा समर्थ त्याशी शिवराम मारुती अशी नामे दिली. त्रिवराशी अनेक मंत्र दिले. पंडितास राम म्हटले, गजानन शिवराम दिले. मारुतीस हरिभाऊ म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिगावनावळी जवळ बोलावून तिघांचे तीन श्लोक दिले. मंत्र म्हणून ते एका श्लोक: गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थ. तेव्हा त्याच्या आनंद पारावार नसेची.
आले आले, थांबा.
श्री स्वामी समर्थ.
रजनी बन्साल, राधे राधे. ग्रामर राधे राधे. श्री स्वामी समर्थ ताई आणि दादा. तर थोडे दुकानात गिरायक आल्यामुळे मला अध्याय वाचता वाचता उठावं लागलं. तुमचे माझ्या लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करत त्यात आपलं नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढले एक युक्ती. बोलावून पंडिताकडे सर्वांना मुक्त म्हणते, यात काय कारण नुकसान भरावयाशी द्रव्याच्या नाही आम्हाशी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोललेले, मला ही कर्ज काही झाले निघेल माझी दिवाळी, यात संशय असेना. तुम्ही व्हावा या कर्जमुक्त याशी करा युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवर. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाले. सांगा पंडिताला मारवाडी आला आनंदी. अक्कलकोटी स्वामी समर्थ संप्रत काळी वास करत त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ भाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जातो. समर्थाचे दर्शन घेत पूजन करीती भक्ती. तेव्हा समर्थ देश शिवराम मारुती अशी नामे दिले. त्रिवर्ष अनेक मंत्र दिले. पंडितास राम म्हटले, गजानन शिवनाम दिले, मारुतीस हरिभाऊ म्हटले. तिघे केले एक रूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्णाजवळ बोलावले. तिघांशी तिन्ही श्लोक दिले. मंत्र म्हणून ते एका श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव गुरु महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला. असे समर्थ तेव्हा त्याच्या आनंद पारावर नसेची. दुसरा मंत्र गजानन त्यावेळी श्रीने दिला. तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला बहुसा. त्या श्लोक आकाशात पतितो यथा गच्छेत सागरम सर्व देव नामस्मरण प्रति गच्छेत. संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन त्यातील श्लोक इतमे शिव इतमेव शिव इतमेव शिव. 300 रुपये त्यांनी आणले होते मुंबईने. त्याचे काय करावे म्हणून विचारे समर्थाशी. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले, त्याच्या लागून पादुका बनवून येथे आणावे सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एक अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जाव्या. आज्ञा मिळता त्यांसी आनंदी आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत पायी वागी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सन्निधी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्याने ठेवले. तो समर्थ त्या प्रती घेऊन मांडीवर वरद हस्ते सत्वरगती मस्तकी त्यांची ठेवली. म्हणते, तू माझा सूत झालासी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छाटी कपनी जोळी समर्थ त्यासी दिदली. ती घेऊन त्यावेळी परिधान केले सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वर देते हरिभाऊच्या करी. म्हणती जाऊन सागर किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटू आपला संसार. लोभ मोह मात्र चिती तुवा धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊन. हरी असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासीस बोलावले. संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावर. हरिभाऊ घरी लुटीचा तारी नामे त्याची कांता. तीही करी बहुत आकांत घेत उरबडून विनंती कर जोडून अद्यापि स्वस्थ अंतर आपला.
हा विचार सोडून द्या प्राणप्रिय. ऐसे उत्तर द्यायचे ऐकून स्वामी कुटुंब समाधान बहुत प्रकारे करीत असते त्याचे. स्त्रीच्या अंगावरील अलंकार तेही लुटले समग्र. दिले शुभ्र वस्त्र परिधान कराव्या. आत्मलिंग समर्थ स्वामी स्वतः ते दिले. त्यास पादुका स्वहस्ते मठामाझे स्थापिला. कामाठीपुरात त्या समय मठ स्थापिला. असे पायी हरिभाऊ गोसावी मठामाझे राहिले. ते श्री स्वामी चरित्र नाना प्रकार अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात मुंबई शहर तेथे जाऊन स्वामी मठ स्थापिती. समर्थाचा स्वामी नामाचे भजन, त्याच्या चरित्राचे कीर्तन, त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुतनीती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करून तिने हे व्रत ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहून दुःखी झाले अंतःकरण. ते लागले सावरून धरिले सतप्रेमा. नाना प्रकारे स्वामी सुत माते समजा मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगून याशी पिशाची बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय केली पाहिजे. पंचाक्षरी आणून त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसले याशी देव मामलेदार सर्व सर्व लोक बोलते. ऐसा विचार करून पोटी दर्शन आले. उठाउटी सांगितल्या स्वतःच्या गोष्ट मुळापासून सर्व ऐकून देव मामलेदार हसून या देती. त्या उत्तर त्याशी पिशाचे लागले थोर माझे चेने दूर न यायचे. ऐसे उत्तर ऐकून दुःखी झाले अंतःकरण. मग ते स्वामी स्वतः ज्यांनी अक्कलकोट येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्याच्या उपदेशी झाले. मठ होता कामाठीपुरात, तेथे जागा होती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक पकीने. तारा नामी त्याची कांता तीही त्रास देत स्वामी सुता परी त्याच्या दुःख चित्ता खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1752 फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीसी. कोणी एके समयाशी नाना नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईशी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुता प्रती आनंदले नानाची ती प्रेमानंद चरणवंदिती स्तवन करीती त्याची. स्वामी सुते त्यासी लावले स्वामी भक्तींची. धन्य झाले नाना जोशी रंगले भजन समर्थाच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावयास श्रीचरणी अक्कलकोटी पातली. पत्रिका श्रीचरणी अर्पिली. स्वामी मूर्ती आनंदली. समर्थ त्याशी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थाशी. पाहुनी स्वभक्तांशी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1752 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेले खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत असे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी शुभेच्छा जन लागले भजनाचे. किती दिवस भरला मामाची धरून कामना कोणी येताशी दर्शना त्यासी करीती आज्ञा सुताकडे जावयासी. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदी. स्वामी दर्शन घेतले तो न सेवित कर्ण ऐसे दिवस राहिले तिने निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभले परिमळ भजन जे करून समरले पूर्ण ऐकले यातून राणे सेवकासी म्हणे सत्वरे तुम्ही जाऊन यावसरी त्या साधू ते मंदिरी पार्थुनी आणावे. पाहुनी समर्थाचे उल्हास सुता ते मानसी धावून वेगीसी मिठी चरणी घातले. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ म्हणी कर फिरवला मुखावरून हस्ते धरून उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थाची प्रीती स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्री समर्थाकडे करीत भजन पायी खंडावा घालून प्रेमाचे. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खंडावा घालून एकांत समय साधून समर्थ सांगत त्या कानी आम्ही जातो निजामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी निशब्द होई. कल्पना नसाही तैसे स्वामी कैसे जीवन.
वारंवार विनवी स्वामीशी, ऐसे न करावे काही मी अजनले करतो माझी आई. स्वामी धरती हृदयाशी आम्ही तवी हृदय वास करून विषयी करून चिंता न करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरत मुंबईचा स्वामी दुखाला अंतर्भव खिन्न झाला, परतून नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखोंतरी उतर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र चैन नव्हे, तोची रोग लागला, शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी स्वामी सुता ती जननी राहत असे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनवती समर्थाचे. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सनिक दानावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याच्या पोटी रात्री संतसी. मग सांगती समर्थ यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देह क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी नेई सत्य तरी तो पहुरून येतात ठेवला त्याचा उडवू याचा तर स्पष्ट होता तो समजला स्वामी सुद्धा. परी तो न आला आला अक्कलकोटा. जीवित परवा केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध परिपदेश केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी. बैसले स्नान करून परी गंध न लावती भोजन तेवटणे धरणीवरी अंग टाकती कोणा संगे न बोलते रुदन करती क्षणोक्षणी. इतके म्हणजे सहज मुंबईहून आले तार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबा पुर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मा. निजपुत्र मरण मात्र ऐकून करीती आकांत. तो दुःखत न समय वर्णता दुःख होत अंतरी होत असे. असो मग काकूबाई.